Hello viewers, welcome to my channel भटकंती with Archana. आजचा ट्रॅव्हल व्लॉग आहे कुरकुंभ येथील फिरंगाई देवीचा. नवदुर्गा परिक्रमेतील चौथी देवी म्हणून फिरंगाई देवीचा मान आहे. या देवीला प्रियंगा देवी असे म्हणतात. या शब्दाचा अपभ्रंश होऊन प्रियंगाचे फिरंगाई असा नामोल्लेख झाला. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कुरकुंभ या गावामध्ये फिरंगाई देवीचे मंदिर आहे. या ठिकाणी जाण्यासाठी खाजगी वाहने तसेच बसेसची सोय आहे. प्राचीन काळी अंगिरस ऋषींकडे संसाराला कंटाळून एक भक्त मुक्ती याचनेसाठी गेला. ऋषींना ध्यानस्थ पाहून बराच वेळ झाल्यावर कंटाळून ऋषींचे ध्यान थांबवण्यासाठी त्याने घंटानाद केला. ध्यानधारणा भंग झाल्याने ऋषी कोपले व त्या भक्ताला तू दगड होशील असा शाप दिला. भक्ताने दया याचना करून मोक्षाचा मार्ग विचारला. ऋषींनी तपाने तुझ्यात बदल होऊन दगडाचे रूपांतर शक्तिदेवतेच्या शिळेमध्ये होईल असा उशाप दिला. ती रूपांतरित शक्तिशिला म्हणजेच फिरंगाई देवी असा पौराणिक उल्लेख आहे. येथील तळ्याच्या पाण्यांमध्ये गंधयुक्त क्षारयुक्त पाण्यामुळे त्वचारोग बरे होतात अशी मान्यता आहे. फिरंगाई देवीची मूर्ती उभी व चतुर्भुज आहे. मूर्तीला शेंदूर लावला असून ती निर्गुण तांदळा शिला आहे. फिरंगाई देवतेचे कामकोबा व खोकलोबा या परिवार देवता आहेत. कर्मभोगात बदल करणारी सामर्थ्यवान देवता म्हणून ओळखली जाते. हिला मीठ व पीठ अर्पण करण्याची प्रथा आहे. फिरंगाई देवीची दोन मंदिरे आहेत, एक गडावर व दुसरे पायथ्याला आहे. पायथ्याच्या मंदिरात देवीची मूर्ती बसवलेली आहे. या ठिकाणी बेल व फूल वाहण्याची प्रथा आहे. तसेच कुलधर्म कुलाचारासाठी अनेक भाविक या ठिकाणी येऊन यथाशक्ती देवीची खणा नारळाने ओटी भरतात. देवीला साडी अर्पण करतात, तसेच सोळा शृंगार वाहतात. देवीच्या परड्या मिठापिठाने भरतात. तसेच बहुतेक भाविक पुरणपोळीचा नैवेद्य देवीसाठी बनवून आणतात व पाच सात या संख्येत सवाष्ण जेवू घालतात. नवरात्रामध्ये इथे मोठा उत्सव पाहायला मिळतो. तर ही होती फिरंगाई देवी मंदिर कुरकुंभची माहिती. कसा वाटला हा ट्रॅव्हल व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ट्रॅ ट्रॅव्हल व्लॉगसोबत.